स्टार्ट.
सध्याची शासनाची अशी अवस्था आहे की आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खात आहे. साताऱ्यामध्ये अधिकाऱ्यांना हाताशी धरून नियमबाह्य निविदा मंजूर करण्याचा घाट या ठिकाणी काही ठेकेदारांनी घातलेला आहे. खरं तर नव्यानं होत असलेल्या मेडिकल कॉलेजच्या शेजारचा जो कॅनल आहे, कॅनलला बॉक्स, कॉन्क्रीटचा बॉक्स तयार करण्याचं काम सोळा कोटीचं काम मंजूर होतं आणि ते काम मंजूर होण्यासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली आणि ती निविदा प्रसिद्ध झाल्यानंतरनं त्या संबंधित अधिकाऱ्यांना त्यांना पाहिजे असलेल्या ठेकेदाराची निविदा न आल्यामुळं या ठिकाणी ही प्रक्रिया पुन्हा एकदा चार दिवसाचं त्याला मुदत वाढ देऊन त्या ठिकाणी ही प्रक्रिया पुन्हा प्रसिद्ध केली. चार दिवसाची मुदत वाढ दिल्यानंतर त्याला अपेक्षित असलेले ठेकेदार आणि ठेकेदाराची निविदा आल्यानंतर ही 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 टेंडर प्रक्रिया ओपन करून त्यांना अपेक्षित असलेल्या, त्यांना हवे असलेल्या ठेकेदाराला हे काम मंजूर करून देण्यात आलं. खरं तर सुरुवातीला मी जसं म्हटलं की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, जर कुंपणच जर शेत खायला लागलं तर बाकीच्या सामान्य नागरिकांनी जायचं कोणाकडे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकूणच या ठिकाणी जलसंपदा विभागाचे जे काही अधिकारी आहेत, हे अधिकारी स्वतःचे हात ओले करून अशा ठेकेदारांना एक वेगळ्या पद्धतीचं कामकाजाच्या माध्यमातून सूट देण्याचं काम या ठिकाणी राजरोसपणे करत आहेत. आणि हे करत असताना ह्या ठेकेदारांनी ह्या आधीच्या कामांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्यामुळं एकूणच शासन देत असलेल्या पगारावर ह्यांचा ह्यांचा घर खर्च भागत नाही असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणूनच या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून हे अधिकारी भ्रष्टाचार करत आहेत आणि मोठ्या प्रमाणात पैसे पैशाची लूट करत आहेत. खरं तर असे टेंडर हे मॅनेज करून एखाद्या संस्थेला देणं हे का हे कायद्यात न बसणारी गोष्ट आहे. ह्या अशा अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं ही टेंडर मॅनेज करून जे सोळा कोटीचं टेंडर ह्या एका क्ष संस्थेला दिलेलं आहे, त्या संस्थेची परिपूर्णपणे चौकशी व्हावी, तसंच त्याबरोबर ह्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी. आजपर्यंत ह्या टेंडरच्या माध्यमातून कमवलेल्या मालमत्तेची या ठिकाणी उच्च विभागीय स्तरीय अधिकाऱ्यांकडून याची तपासणी व्हावी, यांच्या चौकशी लागाव्यात आणि हे जे काही टेंडर मंजूर केलेलं आहे हे टेंडर पुन्हा एकदा रिकॉल करून योग्य पद्धतीनं शासनाला जे मान्य आहे त्या नियम नियमाला अधीन धरून हे टेंडर मंजूर करावं अशा पद्धतीचं निवेदन आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना रयत राज संघटनेच्या माध्यमातून दिलेलं आहे. येत्या दोन दिवसामध्ये जर हे प्रक-, ही प्रक्रिया थांबून त्या अधिकाऱ्यांवर चौकशी चौकशीचे आदेश नाही काढले तर येत्या दोन दिवसामध्ये रयत राज संघटना अत्यंत तीव्र पद्धतीने आंदोलन करत असंच या ठिकाणी नमूद करतो. थांबतो. धन्यवाद.